एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
उपसरपंच युसुफअली शेख यांनी आठवडा बाजार केला पॉवरफुल. M S Marathi news network Dhawadwadi उपसंपादक इम्रान शेख. दिनांक दोन, धावडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. एम एस मराठी न्यूजने गेल्या आठवड्यात धावडवाडी आठवडा बाजार फुल पण बत्ती गुल ही बातमी लावली होती. या बातमीची दखल घेत धावडवाडीचे उपसरपंच युसुफअली शेख यांनी आठवडा बाजारामध्ये स्वतः हजर राहून लाईटची व्यवस्था केली. त्यानंतर गेले दोन महिने बंद असलेली हायवेवरील स्ट्रीट लाईट ही लावून घेतली. युसुफ भाईंनी केलेल्या या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. जनसामान्यांसाठी झटणारे युसुफ भाई जनसेवेसाठी सदैव तत्पर असतात. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.